हात खाली, पाय वर. हा करा. गणपती बाप्पा मोरया. आली रे आली, होली आली.
गावऱ्या. मी तुला बोललो होतो गौराचा लगीन करून दे, आता दोघाही सोबत होली खेळली असती. हा आई, तुला काय वाटतं आई?
अरे बाबा, तुझी होली.
तो बघतो का तरी कुठं?
गौरा आहे का पोर कोण?
नाही ना, आहे का कोणी तुझ्या ओळखीवर?
आई बघ, आता दोघं होली खेळले असते उलट. बघ ना काय करते.
आता तुझ्या ओळखीवर आहे का?
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना हॅप्पी होली. तर मित्रांनो, आता जस्ट उठलोय मी, तर आता बाहेर चाललो आहे, कारण पताके पण लावायचे आहेत आणि होलीचा पण जे सामान असेल ते पण आणायचे, रंग थैल्या बिल्या घेऊन यायचे. तर आता पटापट जाऊ, सगळ्या बारीक बारीक पुराण गोळा करू ना पताके लावून घेऊ. त्याच्यानंतर आपण पेंडा लाकडं बिकडं सगळं आणायचे. 2 दिवस आपले ब्लॉग येणार आहे, तर खूप सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, पटापट जाऊया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे नवीन असतील सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कोणी विसरू नका. तर चला पटापट जाऊ. काही पताके लावायला घेतला ते आता सगळ्या पोरांच्या हातामध्ये एक एक पताका दिलाय. जर पताका सुटला तर तुम्हाला डायरेक्ट फटाका आहे, समजला? टाईट पकडून ठेवा पताके सगळे. तर आता पताके लावून घेऊ, मग डायरेक्ट पताके वरती चढू आपण. मारा उड्या, मारा मारा. ए खाली झोप, खाली झोप, खाली झोपा, खाली झोपा. ए, झोप पाणी जा खाली. ये आता, ए घे, ए नीला झोप झोप, ए झोप, ते झोप, ते झोप, झोपा रे, झोपा त्याच्यात, झोपा रे, झोपा, सगळ्या झोपा. घे घे, डुबो, हे डुबो डुबो डुबो, घे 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 घे. निला घेतला, निला घेतला. हे आपटला, हे आपटला. तर चला गाईज, आता आपण लाकडं लावून घेऊ.
गाईज आमची बारीक पोरं कामं करत नाही म्हणून बांबू घेतले मी आता मारा सगळं ना. चल ये, उचला उचला पटापट, उचला पटापट. बा उपट्या दिला सगळ्यांना, लवकर या. चला घे, चल रे उठा रे, चल. पवाचा काम करता फक्त, काम नाही करत काही नाही.
घेतला एक बाबू.
चल पटापट चल. काहीच पेंडा गेला नाही, एकच गाडी होती, पेंडा घेतले आम्ही पूर्ण. चला आता मस्त की पेंडा पण झाले, आता एरियात जाऊ पटापट. आम्ही वाचलेलो आहे अशा प्रकारे. Bye bye, happy Holi. <laughs> चल बस ये, चल आलो, चला आलो, चला.
नीट बांध रे, खुललं नाही पाहिजे.
जल्दी तरी खुलणार नाही गाठ, एवढी जल्दी तरी गाठ सुटणार नाही.
हा हा का?
फुलं खुराला दीदी काहीतरी बोल. <laughs> आता फुलं खुरून घेऊ, नंतर दाखव, हे टाकून घेऊ, पसरून घेऊ. रांगोळी वगैरे पण काढायची अजून. ते बाबू तुम्ही बघू शकतात फुलं हे करायला घेतलं दिदी. हे ढोशे जरा वाघ, थोडा खाली वाघ दिदे, जरा वाघ ना खाली. तर आता हे बघा मस्त फुलं हे करून घेतला ते. अजून एक छोटी लेर येईल. आणि हा बाबा छोटी छोटी माणसं बोलवलं त्यांनी फुलं फुलाला. तुमचं नाव काय? अरे नाव सांगा पटापट. या, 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 या. चला काय आता मी फ्रेश वगैरे झालो आहे आणि आमची गीता पण गेली मुरबाडला होली करायला. तर आता तयारी झाली माझी. तर आई पण आता आले हॉटेलवरती. नगावर तू येतो का नाही?
येतो ना थोडी आपली तयारी, जेल बिल लावून असतो थोडा.
बघा काही होली आहे आणि आता जो जेल बिल लावतोय यादा ना काही ना काय असतंच.
तू काय केलं? तू काय तयारी तयारी काय केली?
भाई मी सेलिब्रिटी आहे. आई मी काय बोलतोय, इकडे इकडे गौऱ्या, इकडे इथं उभे राहा, उभा राही ना, जवळ ये ना, जवळ ये.
लॉक लावू दे जरा. बोल काय बोल, मला जाऊ दे.
झेंडा बोलतो रे का?
फोटो काढायचे, फोटो काढायचे, जवळ ये ना तू, जवळ तर आहे.
नको फोटो ना भेटू.
काय झेंडा बोलतो रे?
मी तुला बोललो होतो गौराचा लगीन करून दे, आता दोघाही सोबत होली खेळली असती. हा आई तुला काय वाटतं आई?
अरे बाबा तुझी होली.
तो बघतो का तरी कुठं?
गौरा आहे का पोर कोण?
नाही ना, आहे का कोणी तुझ्या ओळखीवर?
आई बघ आता दोघं होली खेळले असते उलट. बघ ना काय करते.
अगं तुझ्या ओळखीवर आहे का?
त्याला तर सांगते मी, होय का बघ कुठं तरी.
अख्ख्या तुझ्या ओळखीवर आहे का कोणी?
ना माझ्या मैत्रिणी अशा नाही, माझ्या टिकटॉकवाले आहेत.
टिकटॉकच चालेल आता, काय करतो?
आई बघ जरा त्याचा काहीतरी कर तू. वय निघत गेलो ना मग पस्तावल तो पण.
टिकटॉकवाला नाही चालत
हा
धनभर गावावरून फोन येतात,
आत्ताशी मी 20 वर्षाचं आहे.
20 काय येतात
गावावरून किती फोन येतात. गौरवचं लग्न करायचे काय?
मग?
तो बोलतो नको.
कला रे गौरी नको बोलतो.
अरे आत्ताशी 20 वर्षाचं आहे ना मी.
अरे 27 वर्षाचा घोडा झाले तू, लगीन कर.
नाही
ते आई थकली बिचारी आमची काम करून करून. तुझ्या मुलं मी राहिलोय. हा आई, आणि त्याचा माझा तर करून टाक आई.
हा त्याचा कुठं लगेच करते ना तुझा का वय आहे का?
माझा तो नाही करत तर मी काय करू सांग?
काय रे करू का त्याचं?
तुला करायचे काय ते?
मला लगीन करायचे पहिले.
याला काय बोलते, याचं काय फॉल्ट आहे का याचं मागं?
हा <laughs> गौऱ्या गौऱ्या मी काय बोलतोय, तू लग्न करतो का मी करू पहिले?
आता काय असेल तर बघ ना, मग करू ना.
माझा कोण नाही पोर बीर आहे, तू शोध ना. तुझ्या आहे ना गर्लफ्रेंड ती?
नाही रे कोणी.
आई या जे आहेत लफडे तुला सांगतोय, शप्पथ सांगतोय मी.
कोणीच नाही, नाहीच.
हॅलो,
आहे लफडा त्याचा आई. आणि असलो काय देशील? हे बा आता कोणता फोन आलता?
तो दिवसभर
विवेकचा विवेक
आ
आटेलो असतो, दिवसभर आटेलो असतो त्याचं काय?
विवेक विवेक ठोंबरे.
दिवसभर हॉटेल असतो.
हा काय कधी बघतोय तुम्हाला?
तू तुला माहित आहे तो काय करतो?
विचार तिला. अख्खा त्या हॉटेल असतो, तू तरी घरी असतो, आम्ही हॉटेल असतो.
अगं आई याची 100 लफडी गौऱ्याची.
विचार.
आई आई खरंच सांग, 100 रुपया साडी घेतली ना?
तो असा म्हणला तो दिवसभर आमच्या काय कोण 400 रुपये
<laughs> खरं सांग आई, त्यावर्षी तो साडीवाला विकायला आलता कला.
नाही रे आलता, पण आम्ही घेतल्याच नाही. बरोबर ना त्याचं 400 रुपये
म्हणजे तुला वाटलं सस्त्या साड्या भारी असतील का?
हॅलो
बघितलं आम्ही, फिरलो मागं.
हॅलो,
मी कसा दिसतोय आज? कसा दिसतोय?
घरी.
भारी का? हा हा आई मस्त.
मस्त आहे. चला मला लॉक लावू दे.
तर चला गाईज आता पटापट जाऊ. थोडी पूजा पण करायची आहे
अरे मी हॉटेलला आहे आता.
माया कुठे गेला माया?
बाहेर, असं पूजा पण करायची आहे ना.
हा मग
रात्री मग 12 वाजता आपली होली हे होणार आहे, पेटवणार आहे आपण.
हा काय इकडे काय आजचं मी देतो ना उद्या मंग्या जाईल ना.
तर चला गाईज पटापट जाऊ. आणि उद्या पण आपला ब्लॉग येणार आहे, तो बघा. गीताताई नाही आहे तर जरा मजा नाही येते.
हा थांब मग.
तर चला आता गौरव मी बाहेर चाललोय, तर तुम्हाला दाखवतो बाहेर.
गीताताई आता मी लॉक लावते.
आई आज आज होली आहे, काहीतरी बोल.
चल काय बोलू पण जाऊ दे दुकानात. चल
हॅपी होली बोल. थांब रे, असते काय, थांब. मी काय बोलतोय, सगळ्यांना बोल हॅपी होली गाईज.
आता
अरे हॅपी होली बोल ना, हॅपी होली, हॅपी होली. तू आता हॅपी होली बोलून जाई. थांब थांब, बोल हॅपी होली, हॅपी होली
हप्पी वाली
माझ्याकडे पण happy Holi.
बोल असा. Happy Holi, happy Holi guys.
आता त्याने येणार म्हणा.
फक्त बोल happy Holi guys,
happy वाली
Happy happy Holi.
guys guys बोल ना पुढे गाईज
अख्ख्या माझ्याकडे पण हॅपी होली गाईज.
बोल. गाईज सेंड मारते ते दाखवा, तो दाखवायचा होता म्हणून तो बोला माझ्याकडे पण आहे.
पाहिजे तुला काय?
लय शहाणा ये, लय शहाणा आहे, थांब रे नको.
अरे मी का मारतो अख्ख्या, मी माझ्याकडे मारतोय.
तर चला गाईज फटाफट बाहेर जाऊ आता.
अख्ख्या हॅपी होली सेंटची.
ठेवते आता आतमध्ये ठेवते.
आता मित्र आखी वाट बघतोय आपल्या. आमच्या आई पण आता लावजा.
ठेवू आतमध्ये लॉक लावू, टाइम झाला लॉक लावायची म्हणा.
हो मग जाणार होतो का थांबवले. तर चला काही फटाफट बाहेर जाऊ आता.
त्याचा आवाज खपत नाही.
कधी
नशीब आज बर्थडे, आज पण चावल टाकली असते त्यांनी.
काय विचारा कामाला लागला जरा, काय फिरायला नाही भेटत रे.
घे तू इथून घे.
नाही जवळ तिथे.
आम्ही आहे दोन टाइम जातो. ते येईल लागला 10 वाजता.
तर चला मित्रांनो, आता मी आलो एरियात. आता तुम्हाला आमची होळी दाखवतो. हे बघा पूर्ण आता सजून वगैरे झाले आणि हे बघा आता नियोत पण चढवले. तर आता 12 वाजता जाणार आहे आम्ही. पूजा वगैरे सगळा झाला आमचा. तर आता DJ लावू ना, फुल नाचू बिचू, तोवर फोटो वगैरे काढू, पूर्ण ब्लॉग बघत बसा. तर चला मित्रांनो, आता जालताना डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आता हेच गौरव आलेला आहे आपला. गौरव, तुला काय वाटतंय होलीच्या बद्दल, काय बोलणार तू?
काय आता होली बोला तर खेळणार मस्त, रंगवणार तुला.
दोन शब्द तरी बोल.
जालू बिलू आणि थोडा रंगू बी तुला.
गौऱ्या, आता बघ तुझा लग्न आला असता तर तू बायकोसोबत इथं मस्त फेऱ्या मारल्या असत्या आता.
बरोबर, मारू मारू.
मग कधी करतोय लग्न, कधी करतोय?
थांब रे. आयला.
<laughs> मग या तोही लग्न करतोय, कधी टाइम आहे?
टाइम आहे आपल्याला लग्नाला, टाइम आहे अजून.
हा सो तोंड का एवढूसा पण
छोटा आता काय ऊन मध्ये सुकला आता.
बदक आहे.
सुकला.
मामा मामा लावतो.
आवाज आला पाहिजे. गाण्यापेक्षा आहे ना टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.
घे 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 टाळ्यांचा आवाज सगळ्यांच्या हात वरती.
सर्वांचे हात खाली, पाय वर. हा करा. गणपती बाप्पा मोरया. आली रे आली होली आली.
गौऱ्या, अरे गौऱ्या कुठला?
त्याला सगळे रेडी झाले का?
Ready ready ready, सगळ्यांच्या हात वरती.
सगळ्यांच्या हातवरती, सगळ्यांच्या हातवरती, सगळ्यांच्या हातवरती. बीट पासून आहे ना क्लॅपची आवाज आले पाहिजे.
हा चाला चाला, घे तू हात वरती घे, सगळ्यांच्या हात वरती. ए ए ए ए ए
तुझ्या मनाप्रमाणे
फक्त एक कारले डोंगरावा, कोंबडा उडवता डोंगरावा, दर्याना सागरान ग, दर्याना सागरा, पालखीला नाचे गुलाला वरून चैताचे मैदान, चैताचे मैदान. जगाचं पाठी सोन्या बैलवाला.
हे चला रे. तर चला काय, आता जस्ट घरी आलोय आणि मित्रांनो घसा विसा बसले, मान बिन दुखायला लागले खांद्यावरती उचलून सगळ्यांना. तर मला सकाळी लवकर पण उठायचं म्हणून मी लवकर घरी आलो. बोललो झोपतो ना, उद्या सकाळी सगळ्यांच्या घरी जातो, सगळ्यांना उठवतो. तर मित्रांनो, उद्याचा पण ब्लॉग येईल आपला, तर त्याला पण खूप प्रेम द्या. चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.